हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं येत्या 9 ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे.
हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका आणि मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगानं सोलापुरात कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्यात आली. अशोक चौक परिसरातील चिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल यावर जोरदार चर्चा करण्यात आली. याविषयी येत्या 9 ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी शहर उत्तर, शहर मध्य, दक्षिण सोलापूर अशा तिन्ही मतदारसंघातून कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील अशी जोरदार तयारी सुरू असल्याचं शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितलं. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. हिंदू राष्ट्र सेनेनं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीनं तयारी करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर संघटनेनं विशेष लक्ष केंद्रित केल्याचं शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितलं.
या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने
सोलापूर शहरातील हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य असे
शेकडो कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी बैठक आयोजन झालेलं आहे. येणाऱ्या काळात जो देव देश धर्माच्या एकनिष्ठेशी राहून, कटिबद्ध राहून काम करेल अशा व्यक्तीच्या पाठी राहण्याचा संकल्प घेऊन हिंदू राष्ट्र सेना आपली राजकीय भूमिका मांडणार आहे. त्यासाठी प्रत्यक्षात माननीय श्री धनंजयभाई देसाई यांचे आगमन होणार आहे. त्याची आज बैठक आणि चर्चा झालेली आहे. या बैठकीत येणाऱ्या काळात असंख्य संख्येने सर्व युवक आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते एकत्र येतील याचे नियोजन पूर्णपणे आखण्यात आलेले आहे.
या प्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अर्ळीकर, सागर कोळी, ओंकार दोडतले, अक्षय पाटील आदींची उपस्थिती होती.